गणपती बाप्पा मोरया. हे चालू कर ना, चालूच आहे ना. तर मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं, हे बघा या वर्षीचं चलचित्र. बजरंगबलींच्या शेपेवरती ही मूर्ती आहे पूर्ण. हे बघा, हे बजरंगबलीची शेप आहे मागून अशी आणि त्या शेपेवरती बाप्पांची मूर्ती आहे. रामलल्ला ज्यावेळेस वनवासाला गेले होते त्यावेळेस सीताहरणानंतर हे आहे शबरी मैया, हातात बोरा आहेत आणि इकडे रामलल्ला आणि लक्ष्मण भैया. हे बघा चलचित्र कसं.
बाबू तिथे उभा राहा.
Good morning guys, welcome back to our YouTube channel and new vlog. तर या वर्षीचा गणेशोत्सवाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. फ्रेश झालोय मस्त, येऊन बसलोय काकाच्या घरात. तर हा आहे आमचा या वर्षीचा बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. हे चालू कर ना, चालूच आहे ना. तर मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं, हे बघा या वर्षीचं चलचित्र. चालू आहे आपल्या नवीन मॅकबुकची पूजा. पेरं बिरं काही नाही आणलं ब्रँडेड बिंडेड. इकडं यो गणपतीपुरती छोटासा किचन बनवलाय आमचा. चालू आहे स्वयंपाकाची तयारी. काय घातले? वरण. इकडे काय नैवेद्य, इकडे काय घातले? सो असा डेकोरेशन आमचा घरच्या घरी. सो येणारे 7 दिवस आम्ही इथेच. ए झाली का पूजा? गणपती बाप्पा मोरया.
सो काही झाली आरती आणि आता जेवणाची पंगत बसते. आता 2 महिन्यानंतर भात खायला लागेल आणि 7 दिवस परत डाएट स्किप करायला लागेल, परत फॅट वाढणार आहे. इकडे लालबागच्या राजाचं दर्शन चालू आहे. भाऊ काय असता मजा नका नाही गो भाऊ.
तुम्हाला 7 दिवस भातच जेवायला लागेल.
<laughs> 7 दिवस भात काय. बाकी तुम्हाला मी आमच्या डेकोरेशनची डिटेल्स थोड्या वेळात देतो. आता सध्या पाहुणे येत आहेत. दुपारचा भात जेवलो, झोपला भर आणि डायरेक्ट झोप लागली. आता वाजले 7:15. आपलं मॅकबुकचं काम चालू आहे. तर या वर्षीचं डेकोरेशन दाखवतो आहे. हे डेकोरेशन पूर्ण आम्ही घरात करतो, खास करून आमचे काका भारत म्हात्रे हे पूर्ण ही कलाकृती साकारतात. तर दाखवतो तुम्हाला थोडक्यात. सकाळी काय मी दाखवलं नाही. बजरंगबलींच्या शेपेवरती ही मूर्ती आहे पूर्ण. हे बघा, हे बजरंगबलीची शेप आहे मागून अशी आणि त्या शेपेवरती बाप्पांची मूर्ती आहे. ही मूर्ती खूप लांबून आणली. कुठून? हमरापूरच्या पुढून ना, हमरापूर रोहा. आणि त्याच्यानंतर इकडे हे चलचित्र चरित्र आहे. रामलल्ला ज्यावेळेस वनवासाला गेले होते त्यावेळेस सीताहरणानंतर हे आहे शबरी मैया, हातात बोरा आहेत आणि इकडे रामलल्ला आणि लक्ष्मण मैया. हे बघा चलचरित्र कसं. दरवर्षी एक मूर्ती घरात मोठी असते ही इकडे, आणि त्या मूर्तीची दररोज आपण पूजा नाही करू शकत. हार वगैरे सकाळी एकदा चेंज होतो आणि बाकी पाहुणे वगैरे येतील त्यांच्यासाठी ही छोटी मूर्ती इथे असते. ह्या मूर्तीला रोज पाहुण्यांचे हार वगैरे अर्पण केले जातात. हे आहे वर्ष 94 म्हात्रे परिवार. चालू होते आता रात्रीची आरती. वाजले 8:45. बापरे, जास्त टाइम झाला आज. पकड रे morya.
पंक्तीची तयारी चालू आहे. मी भाकर घेतली, आता भात नको.
कारण तुम्ही तेवढे इरिटेटिंग होता.
आणि इकडे निक्कीची चांगली चोखलपट्टी करायला लावली आहे.
तेच तेच सुरू तुमचं, काय तेच ओरडायचं, काहीच कुणाचं.
सुरुवातच केली निक्कीवरती आज.
तरी उद्या हा खेळ जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण गणेश उत्सवाचं वातावरण आहे.
आला बाबूराव आला, दर्शनासाठी गेला होता बाहेर, आला बरोबर कपडे काढायची तयारी चालू आहे.
तेव्हा आपल्या या धक्क्यावर आणि बिग बॉसच्या घरातही Ganpati सेलिब्रेशन झालंच पाहिजे ना, म्हणूनच उद्या ते सेलिब्रेशन होणार आहे.
पोटल्या.
आणि त्यासाठी इथे येणार आहेत आपल्या कलर्स मराठी परिवारातील काही सेलिब्रिटी. त्यांच्या साथीने उद्या करूया कल्ला आणि गाजवूया आपल्या भाऊचा धक्का. तुम्ही पाहायला विसरू नका हा लय भारी show, Comfort presents Bigg Boss Marathi. Special partner Santoor, Poona Gadgil आणि सन्स लिमिटेड, कॅडबरी.
का सायको आहे?
आणि सोनवाल ई मोटर्स.
बस बस बाजूला.
माहितच आहे भाऊची कमिटमेंट.
झाला यांचा चालू झाला. 7-8 दिवस नाही ऐकणार ही लोका बाबा. रिमोट काढला बंद आहे, रिमोट बंद आहे का?
बारा वर्षाची
ये लोग 7 दिन नहीं मानने वाले. बाक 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 चाल. ती पिन आणता, टॉसलिंग आणता, टॉसलिंग फायबरची पिन आणता, ती ती जास्त आवाज आहे.
माझ्या
वेगळी आहे ती, माझी वेगळी आहे. नाही तुमची वेगळी असेल, फायबर टू फायबर आहे ना. हा आणि घेऊन ये जा.
चांगदेव बुवा, कणकवली गजानन बुवा, कविराज माझे. नडगावात नामदेव, नरवनाथ वझेबुवा, गुरुनाथ माझे. ओम नमो सद्गुरु गुरुनाथ.
अरे
बोल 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 बजरंगबली की.
ती लाईट लाव ना, लाईट.
अरे तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे असू दे. तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे असू दे.
सो आमचा डान्स ग्रुप दमलाय, थकलाय, लागलाय कामाला. इकडं हार, शांगा शांगा खा पोट भरून. तुमचा काय चाललाय? पत्ता बित्ता पण कमी नाही घालणार. बाता आहे का यांच्या जरा, बाता आहे का?
त्याला रिझर्वेशन करायला लागतं.
पत्त्यांचा डाव बसलाय यांच्या, बाता चालू राहतील. मी जरा येतो गावात फिरून, 2-3 गणपती बाप्पांना भेट देऊन येतो. मग काय चालू आहे गावात? बसल्या पत्त्यांचा डाव. काय खेळता यांचा आहे ना माहिती. तिकडनं मस्त भजनाचा आवाज येतो, कोणीच नव्हतं रे काना. इकडं बायांचा काहीतरी चाललंय, महिला मंडळाचा शेंगा खायचा कार्यक्रम चालू आहे.
पपेदा गाईज, आज पहिलाच दिवस आहे, सो शांती आहे. यो पबजी मला आहे गेमर. इकडे यांचा चाललाय काय माहिती काय. बाबू रिशांग इथं झोपतो का? जा झोपायला घरी, घरी जा झोपायला. सर्व मोबाईलमध्ये बिझी आहेत. मला पण झोपायला लागली. सो बघूया आजचा व्लॉग इथेच इथेच ना थोडा वेळात एंड करतो. बघू आता किती वाजलेत, 12:45. चलो गाईज, आता जाऊन झोपतो. वाजले 1:30, नाही नाही करता हळूहळू करून टाइमपास करता करता 1:30 वाजलेत. आणि सॉरी, आजचा व्लॉग एकदम मस्त म्हणजे एकदम साधा सिम्पल होता. उद्याच्या व्लॉगमध्ये भेटू. उद्या आपला 2 ते 3 कॉल आहेत उद्या आपल्या कल्याणमध्येच. सो उद्याच्या शोला भेटू, उद्याच्या व्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत bye bye, good night, sweet dreams, take care. Ganpati Bappa Morya.